विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला.
तर मी शैलेश रमेश अपसिंगेकर आज आपणास सिंहगड रस्ता परिसर येथील विठ्ठल मंदिराची मी माहिती सांगणार आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने पती पंढरपूर समजल्या जाणाऱ्या सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिराभोवती दरवर्षी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. प्रति पंढरपूर विठ्ठलवाडीत दुमदुमणारं हरिनामाचा गजर, दर्शनासाठी लगबग. प्रति पंढरपूर सिंहगड रस्त्याची ओळख, सिंहगड रस्त्याचे वैभव आणि सिंहगड रस्त्याच्या शिरपेचातील मानाचा तुरा म्हणजे विठ्ठलवाडी येथील विठ्ठलाचे मंदिर. येथे दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. आषाढी एकादशी म्हटले की विठुरायाच्या दर्शनासाठी ओढ सर्वांनाच लागते. या दिवशी विठुरायाचे दर्शन घ्यावे ही आस प्रत्येकालाच असते. पण प्रत्येक वेळी प्रत्येकाला पंढरपूरला वारीत जाणे शक्य होत नाही. अशा वेळी सिंहगड रस्ता परिसरातील प्रति पंढरपूर येथे जाऊन विठुरायाच्या दर्शनाची तहान भाविक भागवतात. सिंहगड रस्ता परिसरातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त विविध सांप्रदायिक कार्यक्रमांचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. पंचक्रोशातील लाखो भाविक या निमित्ताने दर्शनाचा लाभ घेत असतात. दरवर्षी विठ्ठल मंदिरापासून कमानीपर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या रांगा असतात. मोठा गर्दीचा उच्चांक येथे पाहावयास मिळतो. मंदिरात भजन, कीर्तन, अभंग, आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन दरवर्षी करण्यात येत असल्याची माहिती मंदिराचे विश्वस्त कुमार गोसावी यांनी सांगितले. तसेच दरवर्षीप्रमाणे मंदिर परिसरात विविध राजकीय पदाधिकाऱ्यांकडून दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी फराळ व चहाचे वाटप करण्यात येते. सिंहगड रस्ता परिसरातील हिंगणे खुर्द भागात मुठा नदीच्या किनारी विठ्ठलवाडी येथे 350 वर्षापासून विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. पेशवाई काळात हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारले गेले असून भव्य दगडी बांधकाम आणि रेखीवपणामुळे या परिसराला विठ्ठलवाडी संबोधले जाऊ लागले. हिंगणे खुर्द गावात शिवकाळात 25 उंबऱ्यांच्या वस्तीची नोंद आढळते. विठ्ठल मंदिराच्या परिसरात अशीच छोटी वस्ती होती. सद्यस्थितीत हा परिसर राजाराम पूल ते माणिकबागपर्यंत सिंहगड रस्त्याच्या दुतर्फा विस्तारित झाला आहे. सिंहगड रस्त्याच्या वाटेवर थेट धायरीच्या पुढेपर्यंत अरुंद रस्ता, दाट झाडी, मुख्यत्वे वडाची आणि आंब्याची होती. दर्शनासाठी पहाटेपासून रांगा. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे विठ्ठलवाडी येथील विठ्ठल रखुमाईचे देऊळ म्हणजे भाविकांसाठी पर्वणीच असते. निवांत निसर्गाच्या सानिध्यात मोठमोठ्या वृक्षांच्या छायेत हा परिसर मनाला शांतता देतो. पावसाळा, हिरवाई, बाजूलाच वाहणारी नदी, या नदीत असलेले पुंडलिकांचे मंदिर, वडाची आणि इतर मोठमोठे झाडे, सायंकाळी पक्ष्यांचा आवाज अशा निसर्गरम्य वातावरणात मन आनंदी होते. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला पहाटेपासून रांगा लागतात. विठ्ठलवाडी येथे सिंहगड रस्ता परिसरातील भाविक येतात. यासोबतच आजूबाजूची पानशेत, पुरंदर, मुळशी, गोरे, खडकवासला, डोणजे, खानापूर, वेल्हे या गावासह संपूर्ण पुणे शहरातून आणि शहराजवळील इतर गावातून भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिरात विठ्ठल रखुमाईसोबतच शंकर, गणपती, मारुती, दास मारुती, शनी, दत्त गरुड, दशावतार अशी मंदिरे आहेत.
मंदिराची सुंदर रचना आहे. विठ्ठलवाडीत एकादशीनिमित्त यात्रा भरवली जाते. आपण पण सिंहगड येथे विठ्ठलवाडी मंदिरात भेट देऊन जाऊ शकता. विठ्ठलवाडी मंदिर खूपच चांगलं आहे, खूपच सुंदर आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.